नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. गावाकडचे नेचरमध्ये मी बनवून दाखवणार आहे व्हिडिओ कढई राईस, कलरफुल कढई राईस. तर आपण फोडणी केलेली आहे कढईमध्ये तेल, मोहरी, जिरे, हळद, त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या खापा कापून टाकलेल्या आहेत, बीट, गाजर, कांदा आणि टोमॅटो. तर ते परतून घेतलेलं आहे. इथं आपला ठेचा तयार झालेला आहे, मीठ, मिरची, लसूण, तर आलं पण आहे त्याच्यामध्ये. ठेचा तयार झालेला आहे. आता आपण ठेचा टाकलेला आहे. एकदम कमी वस्तूंमध्ये आपण बनवत आहोत कलरफुल राईस. तर बघा कलर छान आलेला आहे. यात कोणताही मसाला टाकलेला नाही आपण वेगळा असा, फक्त साध्या पद्धतीने आपण राईस बनवत आहोत, कलरफुल राईस, आणि तो पण कढईमध्ये. कढईमध्ये पटकन होतो. फोडणी दिली आणि पाणी टाकलं, गरम पाणी टाकलेलं आहे. आता याला उकळी येऊन देऊ आपण, नंतर मग त्याच्यामध्ये भात तांदूळ टाकणार आहोत भिजवलेले. मीठ टाकलं आहे. आता याला चांगली उकळी येणार आणि कलर पण येणार, बीटचा कलर येणार, बीट आणि टोमॅटो मिक्स, आणि गाजरचा पण येणार त्याच्यात, म्हणजे सगळे कलर मिक्स होऊन चांगला कलर येणार. आपला राईस कलरफुल राईस होणार आहे. तर तांदूळ टाकत आहोत आपण. जुन्या काळी आहे ना असाच भात बनवायचे चुलीवरती, तर कढई ठेवायचे आणि असा एका वाफेमध्ये भात शिजून जायचा. आत्ता पण बनवतात आमच्याकडं, कढईमध्येच बनवतात. मी स्वतः पण बऱ्याच वेळेला कढईमध्येच बनवते. खिचडी असेल, भात असेल तर पटकन होतं आणि चव पण चांगली लागते. आणि मेन म्हणजे ना तो सुटसुटीत होतो, चिकट होत नाही याच्यामध्ये. लिंबू वगैरे टाकायची गरज नाही. तर हे एका वाफेमध्ये नव्वद टक्के शिजलेला आहे, थोडासा बाकी आहे. तर आपण परत त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत, गरम पाणी केलेलं आहे बाजूला, थोडासा बाकी होता तर दुसऱ्या उकळीमध्ये तो होऊन जाणार. वाफवायला ठेवायचं झाकण. तर असा हा आपला कलरफुल राईस बनतोय. तुम्ही पण बनवा आणि हेल्दी बनतोय, पौष्टिक बनतोय, कोणताही मसाला नाही आहे त्याच्यामध्ये. तर आपला कलरफुल राईस तयार होतोय आता, आणि तो पण कढईमध्ये.
माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. तर आता आपण बघणार आहोत कलरफुल राईस. बघा किती छान कलर आला आहे, गरम गरम आहे आणि खायला टेस्ट एवढी छान लागत होती ना, आणि झटपट, म्हणजे आपल्याला पटकन करायचं आहे काहीतरी खायला, भूक लागली तर अशा वेळेस आपण हे बनवू शकतो. शरीराला पण चांगलं, हेल्दी खा हेल्दी राहा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. एकदम मस्त, तुम्ही पण बनवा आणि कसा लागतो बघा, कमेंट करा. कढईमध्ये बनवलेला कलरफुल राईस तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.